नमस्कार, मी सोनाली. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. दिवसभरामध्ये आपल्या डोक्यामध्ये भरपूर अशी विचारांची गर्दी होत असते. कधीकधी ह्या चांगल्या विचारांचं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा दोन्हीही विचारांचा गोंधळ आपल्या डोक्यामध्ये चाललेला असतो. या विचारांमुळे काय होतं, आपल्याला एखादा डिसिजन कधी घ्यायचा आणि कोणता घ्यायचा, तो चूक आहे की बरोबर आहे हेच आपल्याला कळत नाही. मग ही इतकी विचारांची वाढलेली ट्रॅफिक, हा विचारांचा झालेला ट्रॅफिक जाम कसा दूर करायचा, कधीकधी असा प्रश्न पडतो. हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो, पण याचं नेमकं उत्तर मात्र सगळ्यांना मिळेलच असं नाही आहे. पण मी मात्र आज या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांना ट्रॅफिक जाम आपल्या विचारांचं कसं कमी करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. बरेचदा असं होतं, या विचारांचा गोंधळ वाढल्यामुळे आपण खूप खूप सखोल विचार करत जातो, त्या विचारांमध्ये आपण वाहत वाहत जातो, पण नेमकं करायचं काय हे आपल्याला कळत नाही. कधीकधी तर आपण इतके वाहत जातो की आपल्याला हेही कळत नाही की आपण त्या गोष्टीबरोबर वाहत जात आहोत. मग हे थांबवण्यासाठी आपल्या विचारांकडे आपलं लक्ष असायला हवं. मग आता हे लक्ष कसं ठेवायचं, तर हे लक्ष ठेवण्यासाठी आपल्याला सतर्क राहावं लागतं, अलर्ट राहावं लागतं, आपल्याला जागरूक अवस्थेत राहावं लागतं. ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी ऐकलं असेल ध्यान किंवा मेडिटेशन असं ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, या गोष्टीचा बऱ्याच लोकांनी ऐकलंही असेल आणि आपल्या आयुष्यामध्ये याचा वापरही केला असेल. पण ध्याना ध्यान म्हणजे नेमकं काय, तर ध्यान म्हणजे याच ध्यान ध्यानावरती लक्ष देऊया आणि या ध्यानामुळे आपल्या विचारांचं ट्रॅफिक कशा प्रकारे कमी होईल, कशा प्रकारे कमी करता येईल यावरती आज आपण बोलूया. ध्यान काय करतं, ध्यान म्हणजे नेमकं काय ह्याच्याबद्दल आधी सांगते. ध्यान म्हणजे आपल्या डोक्यामध्ये भरपूर सारे विचार सुरू असतात, तर ह्या विचारांना थांबवण्यासाठी ध्यान म्हणजे डोळे लावून बसणे ही एक पद्धत आहे, हा एक रस्ता आहे तो तिथपर्यंत पोहोचण्याचा. मग डोळे लावून असं एक शांत ठिकाण निवडायचं, ज्या वेळेला आपण डोळे लावून शांतपणे दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं आपण बसू शकतो. आपल्याला जितकी इच्छा असेल किंवा जितका वेळ आपल्याला पीस पाहिजे असेल, आपल्याला शांतता हवी असेल, तितका वेळ आपण बसू शकतो. मग ते शांततेचं ठिकाण निवडायचं, डोळे बंद करायचे आणि फक्त येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावरती थोडा वेळ लक्ष द्यायचं आहे. या दरम्यान डोळे बंद केल्यानंतर भरपूर विचार आपल्या डोक्यात येतात, जसं की माझ्या मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे, माझं ते काम राहिलेलं आहे, मला बाहेर जायचं आहे, माझ्या माझं कोणाबरोबर भांडण झालं होतं ते मला आठवणार, माझे राहिलेले अपूर्ण कामं मला आठवणार, मला कुणाची तरी आठवण येईल. या सर्व गोष्टी ध्यान करत असताना घडत असतात.
पण मग काय आपण त्याच्यामागे धावायचं का? तर नाही. हे विचार सातत्याने सातत्याने येत राहतील तर दहा ते पंधरा मिनटाच्या काळामध्ये, पण आपण आपलं त्याच्याकडे लक्ष न जाऊ देता विचारांवरून जागृत होऊन पुन्हा श्वासाकडे लक्ष ठेवणे हे आपलं ध्येय त्या ध्यानामध्ये असलं पाहिजे. मग आपण अशा प्रकारे ध्यान करून करून आपल्या विचारांकडे आपलं लक्ष जातो आणि आपण एक जागरूक व्हायला लागतो, आपण सतर्क व्हायला लागतो. आता ही सतर्कता आपण श्वासावरती लक्ष केंद्रित केल्यामुळे येईल. याहीपेक्षा आणखी जास्त विचार येतील, म्हणजे कधीही न आठवलेली घटना देखील अशा या शांततेच्या काळामध्ये आठवायला लागते. पण आपण त्याच्याकडे अजिबात लक्ष न देता पुन्हा सारखं श्वासावरती यायचं आहे. असं दहा ते पंधरा मिनटं एके दिवशी करायचं आणि असं करत करत आपल्याला एकवीस दिवसांचा हा कोर्स किंवा तीस दिवसांचा म्हणजे एका महिनाभर आपल्याला ही गोष्ट करत राहायची आहे. याच्यामुळे काय घडतं, आपल्या डोक्यामध्ये जे येणारे विचार असतात ते विचार हळूहळू थांबायला लागतात, ते विचार हळूहळू कमी व्हायला लागतात. आपल्या डोक्यामध्ये येणारे निगेटिव्ह पॉझिटिव्ह अशी आपण वर्गवारी करतो, तर निगेटिव्ह विचार म्हणजे हा कचरा, हा कचरा हळूहळू कमी व्हायला लागतो आणि नको असलेले विचार, नको असलेल्या व्यक्ती आणि नको असलेल्या गोष्टी ह्याची आपल्याला जाणीव व्हायला लागते आणि आपण या गोष्टीपासून दूर व्हायला लागतो किंवा ह्या गोष्टीमध्ये मग आपल्याला इंटरेस्ट वाटत नाही. या गोष्टी हळूहळू आपल्याकडून निघून जातात किंवा गळायला लागतात. आपणही त्याच्यामध्ये फारसा इंटरेस्ट घेत नाही, कारण आपल्यामध्ये ती पॉझिटिव्ह शक्ती येत असते, ती पॉझिटिव्हिटी येत असते, ती तो विचार एक दृष्टिकोन, पॉझिटिव्ह दृष्टिकोन येतो, त्याच्यामुळे हे बदल घडायला लागतात. थोडक्यात काय, जशी आपण घराची क्लिनिंग करत असताना पूर्ण कचरा बाहेर टाकतो, त्यानंतर आपलं घर नीट अँड क्लीन दिसायला लागतं. अगदी त्याच प्रकारे दहा ते दिवसामधल्या दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ जर आपण श्वासावरती लक्ष केंद्रित करण्यात दिला तर लक्षात येईल की आपल्या मनाची स्वच्छता फार चांगल्या प्रकारे घडताना आपल्याला दिसून येते. या स्वच्छतेसाठी झाडू एकच आहे, शांतता आणि श्वासोश्वासावरती लक्ष केंद्रित करणे. ह्या दोन गोष्टी जर का आपल्याला साधता आल्या तर आपल्याला नको असलेल्या गोष्टी सहजपणे काढून टाकता येतात. आता हा एक पर्याय झाला. तर आता हे म्हणजे ध्यान का, तर यालाही ध्यान म्हणता येईल आणि दिवसातली जी आपण प्रत्येक गोष्ट करतो त्याला देखील ध्यान म्हणता येईल. जसं की मी आपण स्वयंपाक बनवत आहोत, स्वयंपाक बनवत असताना भाजी बनवत आहोत, तर त्या ठिकाणी माझं पूर्ण लक्ष असायला हवं, त्या ठिकाणी मी पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन असायला हवं, कॉन्सन्ट्रेट असायला हवं. म्हणजे भाजीमध्ये मीठ किती पडलं, चटणी किती टाकायची, हळद किती टाकायची, मला मी तेल किती टाकलेलं आहे, आता मला काय करायचं आहे, असं माझा पूर्ण फोकस जो आहे तो त्या भाजीवरती असायला हवा. जर का मी चपात्या बनवत आहे तर चपात्यामध्ये माझी व्यवस्थित चपाती होईल तेव्हाच जेव्हा माझं पूर्ण फोकस त्याच्यावरती असेल.
जर मी रीडिंग करत आहे तर रीडिंगच्या वेळेला माझा पूर्ण फोकस माझा तिथेच असायला हवा. अशा ज्या वेळेला गोष्टी घडतात ह्या सर्व गोष्टी ध्यानामध्ये मोडतात. फक्त ध्यान करणे म्हणजे डोळे मिटून बसणे नव्हे, तर त्याच्यामुळे आपला फोकस वाढायला मदत होते आणि या हा फोकस वाढल्यामुळे आपण आपल्या दैनंदिन जीवनातली कामंही अतिशय सुलभरित्या आणि अतिशय कॉन्सन्ट्रेशन, फुल्ली कॉन्सन्ट्रेशन ठेवून आपण या गोष्टी करू शकतो. त्यामुळे आपल्याला त्या गोष्टीमध्ये सहज यश मिळायला मदत होते. म्हणजे ध्यानाच्या ह्या दोन बाजू आपण पाहिल्या. जसं की बरेच लोक असं म्हणतात की आम्हाला ध्यान करायला वेळ मिळत नाही, आम्हाला बरीचशी कामं असतात. पण ह्या दोन गोष्टी जर एकाच नाण्याच्या बाजू आहेत तर आपण ह्या दोन्हीही गोष्टी समजून जर घेतल्या तर आपल्या दिवसभरातले बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. मग आपल्या आयुष्यामध्ये कधी कधी अशी घटना घडते की आपल्या डोक्यामध्ये भयंकर विचार येतात, त्या विचारांना कसं सामोरे जायचं हेच कळत नाही. मग आता ह्या विचारांना थांबवायचं कसं? तर ज्या वेळेला आपण ह्या मेडिटेशनचा सराव करत असतो, या ध्यानाचा आपण सराव करत असतो, त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की नको असलेले विचार आपल्या आयुष्यातून कमी व्हायला लागलेले आहेत आणि त्यामुळे सुकर सोपा सोपा आपल्याला रस्ता रस्ता दिसतो आणि त्या रस्त्यावरून जाताना आपल्याला ती वाट पुढे काढत असताना आपल्याला खूप सहज आणि सोपा पर्याय मिळायला लागतो. म्हणजे थोडक्यात म्हणा की जो काही कचरा आहे तो कचरा निघून जातो आणि ज्या आवश्यक त्या गोष्टी आपल्या आयुष्यात राहतात. मग तुमच्या आयुष्यात चांगले लोकं येतात, चांगल्या घटना येतात आणि चांगले विचारही येतात की ज्या गोष्टी तुम्हाला खूप यश यशस्वी होण्यासाठी किंवा पुढे जाण्यासाठी खूप हेल्पफुल ठरतात. ध्यानाचं हे छोटंसं महत्त्व आपल्या आयुष्यात जर आपण जाणून घेतलं की किती महत्त्वाचं आहे आणि किती कितीतरी गोष्टी पुढच्या कितीतरी गोष्टी आपल्या ह्या सोप्या करणार आहे. तर ध्याना ध्यान करायसाठी माझ्याकडे वेळ नाही अशी तक्रारच कधी येणार नाही. असं म्हणतात की जर का आपल्याला पुढचे दहा टाके वाचवायचे आहेत, पुढचे नऊ टाके वाचवायचे आहेत, तर आपण जर एक टाका घातला सुईचा तर त्यामुळे आपले पुढचे नऊ टाके वाचणार आहेत. म्हणजे एका गोष्टीमुळे आपल्या पुढचा मोठा त्रास वाचणार आहे. ही गोष्ट जर आपण लक्षात घेऊन काम करत गेलो तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये बदल घडायला लागतील. नकोसे हे विचार, नकोशा हे नकोशा ह्या गोष्टी ह्या हळूहळू कमी व्हायला लागतील आणि जे योग्य आहे ते आपल्या हातात येईल, जे योग्य आहे ते करण्याची आपल्याला प्रेरणा मिळेल आणि आपलं आयुष्य खूप सोपं व्हायला लागेल. नक्कीच मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्यातून यामधून मी तुम्हाला खूप सारे नवीन नवीन मोटिवेटेड व्हिडिओ आणत राहणार आहे. तर जर तुम्हाला आवडलंच तर नक्की शेअर करा. धन्यवाद.